तर कसं काय भावांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका फ्रेश व्हिडिओ कॉन्टेंट मध्ये. तर आज आपण कोणत्या महामादर सॉरी कोणत्या महामानवाबद्दल बोलणार आहोत ते थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल. यांच्यावरती पहिलाच आपण 2-3 व्हिडिओ अपलोड केले, तर बघितलं नसेल तर याच्यानंतर ते पण व्हिडिओ बघून घ्या. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
फक्त महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात सगळ्यात वेगळं लग्न आम्ही केलंय. एक रुपया सुद्धा खर्च आला नाही आमच्या लग्नासाठी, कारण आम्ही हे लग्न मनातल्या मनात केलंय.
आता तुम्हाला जो प्रश्न पडला असणार की या आधी मानवाचं लग्न झालंच कसं, तर या दादानी काही लग्न वगैरे केलंच नाहीये आणि लग्न केलं असतं तर यांनी मंडपात, देवळात, कोर्टात या सगळ्यामध्ये जाऊन नाही तर हे लग्न त्यांनी मनातल्या मनातच केले.
कारण आम्ही हे लग्न मनातल्या मनात केलंय. आम्ही एकमेकाला माळा घातल्या मनातल्या मनात. ना कुठला कुणाला आयर करायची गरज आहे, कुणाचं मन ठेवायची गरज आहे, कुणाला बोलवायची काही गरज नाहीये.
गरज तर फक्त त्यांना बुद्धी वाढायची, पदार्थ खाऊ घालण्याची आहे.
कारण आम्ही हे लग्न मनातल्या मनात केलंय. ज्येष्ठ समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुद्धा विधवेशी लग्न करा किंवा विधवेंचं लग्न हे त्यांनी त्यावेळेस सुरू केलं. सतीप्रथा वगैरे काय होते अरे हे माहित आहे का सगळं महाराष्ट्रामध्ये? या सगळ्या गोष्टीला जुमानून तुम्ही तुमच्या विचारावरती मोठं व्हा मित्रांनो,
आणि तुम्ही बुद्धीवरती मोठे व्हा.
लग्न वगैरे ह्या त्या गोष्टी गरजेच्या नाहीयेत की बाबा लग्न झालं तरच सर्व काही छान आहे.
महेश दादा, पहिला तुमच्या मनातल्या मनात लग्न केलेल्या बायकोकडे बघा. या काकू मनातल्या मनात काय विचार करायला लागलेत काय माहिती.
लग्न न करता पण आम्ही सक्सेसफुल आणि आयुष्यभर म्हातार होईपर्यंत शेवट टिकून दाखवणार आहे.
बिस्किट.
खरंच समाजावर हा लादलेला अनावश्यक खर्च आहे लग्न, आयर, सोनं नाणं.
सगळं राहू दे भाऊ, पण मंगळसूत्र घालायला तर खर्च कर. मी खरंच सांगतो, आयुष्यामध्ये ढीगभर चिंगूस माणसं बघितली, पण याच्यासारखं चिंगूस मी पहिल्यांदाच बघायला लागलोय.
10 वर्षापूर्वी जर या कॉलेजनं मला काढून टाकलं नसतं तर तुमच्या पुढे हा MAHESH MOTE स्टार म्हणून कधी आला नसता मित्रांनो.
अरे काय आधी मानवाला कॉलेजमधून बाहेर काढलं काय माहिती, बिचारा शिकून काहीतरी दिवा तर लावला असता.
भरपूर सारे सर म्हणत होते की तुझ्या आयुष्यात काहीच होऊ शकणार नाहीये, पण आज बघा.
काय बघू, ही सेकंड हँड गाडी काय पाठीमागचं गवत.
MAHESH MOTE नाव प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात, गावागावात, प्रत्येकाच्या मनात, डोक्यात सगळीकडे बसलेलं असणार आहे.
जरी बसला तर मी खुर्च्याच काढून आणणार आहे.
आमच्या दोघांच्या लग्नाला 0 रुपये खर्च आला, ते कसं माहितीये? कारण आम्ही दोघांनी आमच्या मनामध्येच लग्न केलं.
मनातल्या मनात एवढं करताय तर व्हिडिओ पण मनातल्या मनातच टाकत जावा, इंस्टाग्रामवर टाकायची काय गरज आहे.
समाजासाठी आम्ही 10-15 लाख रुपये नाही घालवले.
त्याला लग्न नाही हो दादा, हुंडा म्हणतात, समजून सांगा यार यांना.
किंवा आयरच करायला लागतंय, ह्यालाच निमंत्रण द्या, त्याला निमंत्रण द्या.
लसूण घ्या, कांदा घ्या, टोमॅटो घ्या, बटाटे घ्या. हे भाऊ तुम्ही कशाला सांगा लागला? मनातल्या मनातच लग्न केलंय तसं मनातल्या मनातच हे सगळं अनमोल बोल ठेवत जावा.
हिरो असो किंवा हिरोईन, असा डान्स फक्त पिक्चर मध्ये करते.
हे कसला डान्स आहे भाऊ, असं वाटायला लागले दोन पिसाळलेली प्राणी भांडा लागले.
हिरो असो किंवा हिरोईन, असा डान्स वन टाइम आहे. मस्त स्वतःला वाटतंय त्या गोष्टी करा. कुठल्याच गोष्टी लोक सांगतात, लोक करतात म्हणून करू नका.
तुम्ही स्वतः मनातल्या गोष्टी करत राहावा, इतिहास घडत राहील काय. आणि आमचा सुद्धा इतिहास घडलाय.
इतिहास पण यांच्या मनातल्या मनातच घडलाय.
आज आम्ही दोघांनी जगापेक्षा वेगळा निर्णय घेतलाय काय.
मला पहिला हेच सांगा की या पायावरती ही केस उगलेत काय, टॅटू काढलाय?
आमचा हा मुलगा आहे सिम्बा.
हे कोण आहे मग, बिंबा?
भरपूर जण म्हणते, तुमचं लग्न होऊन बरेच दिवस झालं, तुम्हाला बाळ कधी होणार?
मनातल्या मनात लग्न केलंय म्हणल्यावर बाळ पण मनातल्या मनातच होणार आहे.
हेच आमचं बाळ आहे काय.
थोडं पांढरं, थोडं काळं, ब्लॅक अँड व्हाईट. तर जास्त मोठा व्हिडिओ व्हायला नको म्हणून या व्हिडिओला इथंच थांबवून टाक्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून टाका. चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. जर कोणाला युट्यूब थंबनेल, बर्थडे बॅनर व अजून काहीतरी डिझाईन वगैरे बनवून पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलो आहे, तर लगेच जाऊन डीएम करून टाका. व खूप लोक मला प्रश्न विचारतात, हे जे आता तुमच्या समोर सब टायटल दिसत आहे हे तू कुठून करतोय? तर याच्याबद्दल पण डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलो आहे. जर कोणत्याही प्रकारचे एडिट करून पाहिजे असेल तर तुम्ही त्याला मेसेज करू शकताय. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय.